संसदेत, राज्यसभेत नरेंद्र मोदींनी भाषण केलं आणि त्याआधी लोकसभा अध्यक्षांनी एक माहिती दिली की लोकसभेत मोदींना धोका होता, काही काँग्रेस खासदार त्यांच्या आसनाभोवती येऊन त्यांच्यावर काही हल्ला किंवा काही निदर्शनं करण्याच्या तयारी होती, म्हणून त्यांनी लोकसभेत भाषण केलं नाही.
हे बकवास आहे. आम्हाला पार्लमेंट नरेंद्र मोदी यांच्या आधीपासून आम्ही पार्लमेंटमध्ये आहोत. मोदी दिल्लीत नंतर आले. आम्हाला पार्लमेंट माहिती आहे, संसद माहिती आहे, संसदेच्या आचारसंहिता माहिती आहे, नियम माहिती आहे. हा प्रखर आंदोलन झालं. मोदींना कोणापासून धोका आहे? खासदारांपासून, काँग्रेसपासून. ज्या काँग्रेसनं देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सगळ्यात मोठं योगदान दिलं, बलिदानं दिली, तुरुंगवास भोगला, त्यांच्यापासून आणि त्यातूनही पार्लमेंट निर्माण झाली. आणि त्या पार्लमेंटमध्ये मोदींना धोका असं जर कोणी म्हणत असेल तर ते अत्यंत बकवास आहे. खरं म्हणजे या देशाला जर कोणापासून धोका असेल तर तो मोदी सरकारपासून धोका आहे. तो मोदी सरकारपासून धोका आहे. काँग्रेस पक्षानं इंदिरा गांधींना गमावलं अतिरेकी हल्ल्यात, राजीव गांधींना गमावलं अतिरेकी हल्ल्यात. लक्षात घ्या, देशासाठी सर्व धोके पत्करून ते जनतेत गेले आणि त्यांच्यावरती हल्ले झाले. मोदी असं कधी तुम्हाला करताना दिसले आहेत का? किंवा भारतीय जनता पक्षाचा एखादा नेता ज्याने देशासाठी बलिदान दिलेलं आहे, हा साहस दाखवलेला आहे. मोदींपासून देशाला गेल्या 10 वर्षात जो धोका निर्माण झाला त्याच्यामुळे असंख्य निरपराध माणसं मारली गेली, काश्मीरपासून मणिपूरपर्यंत. आणि हे राजकारण करत बसले. मोदींमुळे देशाला सगळ्यात मोठा धोका आता निर्माण झालाय देश गुलाम होण्याचा, अमेरिकेचा. ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदींनी ट्रेड अमेरिकेशी व्यापार करार केलेला आहे त्याच्यामुळे हा देश गुलाम झाला, देशाला धोका निर्माण झाला गुलामीचा. त्याच्यावरती ओम बिर्लांनी बोलायला पाहिजे, लोकसभा अध्यक्षांनी बोलायला पाहिजे. खासदार वेलमध्ये उतरले म्हणून प्रधानमंत्र्यांना धोका निर्माण होऊ शकतो हे हास्यास्पद विधान आहे. यापूर्वी सुद्धा भारतीय जनता पक्षानं मनमोहन सिंगांपासून ते नरसिंह रावापर्यंत राजीव गांधीपर्यंत अनेक प्रधानमंत्र्यांसमोर अशा प्रकारचं आंदोलन केलंय संसदेमध्ये. तेव्हा ते कोणी म्हणाले नाहीत की आम्हाला खासदारांपासून धोका आहे म्हणून. अजिबात नाही. हे डरपोक सरकार आहे आणि या देशाचा प्रधानमंत्री हा जगातला डरपोक नंबर 1 आहे. कसली 56 इंचाची छाती? खासदारांना घाबरतात आणि म्हणतात माझी 56 इंचाची छाती. हा, तुम्ही गुडघे टेकलेले आहेत प्रेसिडेंट ट्रम्प समोर. कसली तुमची 56 इंचाची छाती म्हणताय?
राऊत साहेब, तुम्ही आता भारताने अमेरिकेसोबत जो व्यापार करार केला आहे त्यावर म्हणाला, तुम्हाला असं वाटतं का की नरेंद्र मोदींनी कुठल्या दबावा अंतर्गत हा व्यापार करार ट्रम्प यांच्याशी केलेला आहे?
नक्कीच. आपण एपिस्टेन फाईल मधलं मोदी यांच्या मंत्रिमंडळातले एक मंत्री हरदीप पुरी, हरदीप पुरी आणि एपिस्टीन आणि त्याच्या लोकांशी झालेला संवाद जो रेकॉर्डवरती आलेला आहे, तो पाहिल्यावरती तुमचं खात्री पटेल की मोदी सरकार सेक्स कांडामध्ये अडकलेल्या आणि शिक्षा झालेल्या एपिस्टन बरोबर किती नाजूक आणि मधुर संबंध ठेवून होतं. कशासाठी? हरदीप पुरींनी आपल्या पदाचा गैरवापर करून एपिस्टनच्या लोकांना भारतात येण्याचा विजा प्राप्त करून दिला. हे मोदींच्या संमतीशिवाय झालंय का? नरेंद्र मोदींचा वारंवार उल्लेख आहे, त्याच्यावरती आम्ही बोलणार नाही. राहुल गांधी सक्षम आहेत बोलायला. पण इतर लोकांची जी नावं येत आहेत मोदींच्या आसपासच्या मंत्रिमंडळातल्या, त्यांच्यावर तरी मोदींनी कारवाई करावी, त्याच्यावर तरी कारवाई करावी. बिल गेट्स आणि त्याच्या पत्नीचा संसार का मोडला? आपण वाचलत का, ऐकलत का? जेव्हा बिल गेट्सच्या पत्नीला कळलं की बिल गेट्सशी एपिस्टन बरोबर, जेफ्री एपिस्टन बरोबर संबंध आहे आणि जेफ्री एपिस्टनचा धंदा जो आहे हा लहान मुलींना फूस लावून पळवणं आणि जगभरातल्या राजकीय नेत्यांना त्या मुलींचं शोषण करू देणं, हे जेव्हा मिसेस बिल गेटला कळलं तेव्हा तिने आपल्या नवऱ्याशी घटस्फोट घेतला की अत्यंत निर्घृण आहे. आणि त्याच पद्धतीचं संशयास्पद वातावरण आपल्या देशातल्या मंत्र्यांविषयी निर्माण झालेलं असताना अजूनही ते मंत्री आणि ते लोक या देशावर कारभार करतायत, राज्य करतायत, हा फरक समजून घेतला पाहिजे.